काही वेळातच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा रोड शो या ठिकाणाहून सुरू होणार आहे, तेव्हा पुन्हा एकदा आपण वाराणसीमध्ये थेट जाणार आहोत. आपली नजर आहेच त्या सगळ्या दृश्यांवर. मात्र आपल्या सोबत इथे चर्चेसाठी असणार आहेत त्या ज्येष्ठ पत्रकार राही भिडे आणि ज्येष्ठ पत्रकार राजकीय विश्लेषक हेमंत देसाई. सगळ्यात आधी राही भिडे मॅडम तुमच्याकडे येते मी. सगळी वाराणसीमधली ही दृश्य आपण पाहतो, लाखोंच्या संख्येनं लोक जमा झालेले आहेत या रोड शो साठी. मात्र एक सेंटर ऑफ अट्रॅक्शन किंवा एक सगळ्यांचं लक्ष आपल्याकडे वेधून घेणं ही जी काही कला आहे मोदींकडे, ती आपण अगदी ही सगळी निवडणूक सुरू झाल्यापासून पाहतो. मग काल त्यांचा अक्षय कुमारनं घेतलेली मुलाखत असो किंवा मग आता वाराणसीमधला हा मेगा रोड शो.
प्रश्न असा आहे की हे सगळं करण्याची मोदींना खरंच गरज आहे का? माझा मुद्दा काय आहे की ठीक आहे, तुम्ही प्रचार स्वतःचा करताय, इमेज बिल्डिंग, आता तुम्ही जर 5 वर्ष आणि त्याच्या आधीपासून जर तयारी करताय ह्या सगळ्या गोष्टींची आणि विकासाच्या नावावरच आता आपल्याला राजकारण करायचंय ह्या पुढच्या काळात असं सांगून करतायत, तरी सुद्धा त्यांना वेगवेगळ्या प्रकारे आपला स्वतःकडे फोकस वळवून घ्यायचा तो आवश्यक वाटतोय. तो कशासाठी आवश्यक वाटतोय? खरं म्हणजे इतका सगळा केल्यानंतर, इतकं बहुमताचं सरकार आणल्यानंतर मोदींना हे सगळं करण्याची आत्ताच का गरज लागली, हा एक प्रश्नच आहे. आणि हे सगळं करण्याच्यासाठी ते एकदा सांगतात ही राजकीय मुलाखत नाहीये, अराजकीय मुलाखत, जसा आता तो प्रश्न विचारला राजकीय मुलाखती, त्या अराजकीय मुलाखतीचा, तर ती जी मुलाखत आहे ते अराजकीय स्वतः म्हणतात त्याला, पण त्याच्यातून सगळ्या अनेक उदाहरणं अशी आहेत की त्याच्यातून राजकारणच डोकावतंय. त्यामुळे राजकीय दृष्ट्याच आपण किती प्रभावी आहोत हेच दाखवण्याचा ते त्याच्यातून प्रयत्न करतायत. आता जर वाराणसी हा तर हिंदुत्ववाद्यांचा अड्डाच आहे, तर इतकं हिंदू बहुल असलेला आणि मुख्यत्वे ब्राह्मण बहुल असलेला हा जो मतदारसंघ आहे त्याच्यामध्ये त्यांना आता पुन्हा निवडणूक लढवताना इतका मोठा रोड शो हा आयोजित केलेलाच आहे. काही मला वाटत नाही की ह्याच्यामध्ये सगळे लोक उत्स्फूर्तपणेच आले असतील. मुद्दा फक्त एवढाच आहे की हे सगळं करण्याची मोदींना गरज लागतीये, 5 वर्षाचं सरकार देऊन सुद्धा, विकासाच्या मुद्द्यावर देऊन सुद्धा. मग ह्याचा अर्थ काय, तर लोक खरोखरच समाधानी आहेत का?
म्हणजे गारुड करण्याचा पुन्हा एकदा प्रयत्न केला जातोय असं तुम्हाला वाटतं?
ती प्रयत्न त्यांनी केला जातो. आणि विकासाच्या मुद्द्याच्या बाबतीमध्ये म्हणाल तर जे काही इतर देशामध्ये इतर जी भावना आता डेव्हलप झालेली आहे ती भावना वाराणसीमध्ये सुद्धा आहेच.
जी बरोबर.
कारण
पण ती कुठेतरी पुसण्याचा प्रयत्न या सगळ्या मेगा इव्हेंटना केला जातो. हे म्हणजे आपण नेहमीच अशा प्रकारची ही दृश्य पाहिलेली आहेत, मात्र वाराणसीमध्ये ही जी काही आता आपल्याला दृश्य दिसतायत, काय सांगतायत नेमकी?
मला आठवत असेल 2014 साली जेव्हा विजय मिळाल्यानंतर त्यावेळी अरविंद केजरीवाल त्यांच्या विरोधात होते.
आणि अरविंद केजरीवाल यांचा दारुण पराभव झाला होता. त्यानंतर पहिला इव्हेंट काय केलं तर तिथे जी गंगा आरती आहे ती गंगा आरती करण्यासाठी भारतीय जनता पक्षातल्या सगळे ढुड्डाचार्य तिथे जमा झाले होते. आणि त्याच्या म्हणजे त्यानंतर म्हणजे संपूर्ण राजकारणाला तिथल्या जो हिंदुत्ववादी रंग चढवण्याचा जो प्रकार आहे, कारण वाराणसी हे सेंटर ऑफ हे आहे, म्हणजे पॉलिटिक्स जसं आहे तसं हिंदुत्ववाद्यांचं एक फार हिंदू धर्माचं एक मोठं स्थान येते. त्या पवित्र स्थानाचा कशा प्रकारे उपयोग करता येईल ते सिलेक्शनच त्यांनी यासाठी केले वाराणसीला, की मी हिंदू धर्मियांचा, हिंदू बहुल या देशाचा नेता आहे आणि जो लढतोय तो वाराणसीमधनं लढतोय, मी निवडलेला सुद्धा मतदारसंघ असा आहे. आज या मतदारसंघामध्ये जे काही लोकसंख्या आहे त्या 6 लाख लोक तिथे जमवणार आहेत, ते 6 लाख.
नक्कीच.
आणि त्यांचा आता या याच्यामध्ये सगळा उद्देश असा आहे की प्रियांका गांधी तर आता उभ्या राहणारच नाही, पण या याच्यामध्ये जे मार्जिन आहे ते 6 लाखाचं मार्जिन त्यांना पाहिजे आता. म्हणजे विजय किती मार्जिननी घ्यायचा एवढाच त्याचा मुद्दा आहे.
नक्कीच.
दुसरी गोष्ट, हा इव्हेंटमध्ये सगळे आघाडीतले सगळे पक्षाचे नेते येणार आहेत, बादल यांच्यापासून उद्धवजींपासून सगळे जे अमित शहांच्या वेळी गांधीनगरला आले होते. महत्त्वाचा मुद्दा आहे सांगण्याचा असा की महागठबंधन, ज्याला ते महामिलावट म्हणतात, ते महामिलावट हे गठबंधनच नाहीये, ते सगळे इतस्तता विखुरलेले आहेत. त्यांचा नेता कोण, त्यांचा नेता कोण, हा आहे का तो आहे का तो आहे, असं ते सांगून त्यांची टिंगल करायची.
जे
आणि त्याचवेळी आमचे सगळे घटक पक्ष आहेत ते आमच्या बरोबर आहेत आणि आम्हाला तोड असं कुठलं इथे नेतृत्वच नाही.
जे
आता बांद्याला जी सभा झाली याच्या अगोदरच्या त्या सभेमध्ये सुद्धा जवानांचा संपूर्ण मुद्दा उठवला गेला आणि हे जे बाकीचे नेते आहेत त्यांना देशाचं काही पडलेलं नाही, विकासाचं पडलं नाही, पण मुख्य म्हणजे जवानांचं, राष्ट्रीय सुरक्षेचं काही पडलं नाही.
जे जे
हा मेसेज जोरात देण्याचा हा मोदींचा प्रयत्न.
जे नक्कीच. आणि या सगळ्यामुळे संपूर्ण देशामध्ये एक वेगळा मेसेज देण्याचा देखील पंतप्रधान नरेंद्र मोदींचा हा प्रयत्न असणार आहे आणि उत्तर प्रदेशमध्ये या सगळ्याचा आणखी इफेक्ट पडावा ही इच्छा, ही अपेक्षा असणारच मोदींची देखील. आपण थेट ग्राउंड झिरोवर देखील जाणार आहोत. प्रचंड मोठी गर्दी त्या ठिकाणी झालेली आहे, तिथली काही दृश्य आपण पाहणार आहोत. तसेच अभिषेक उपाध्याय जे आमचे प्रतिनिधी आहेत ते देखील आपल्याला तिथे दिसत आहेत, त्यांच्याशी देखील आपण बातचीत करणार आहोत. थेट आपण वाराणसीमध्ये देखील जाणार आहोत. प्रचंड गर्दी या ठिकाणी आपल्याला दिसते, मोठ्या संख्येनं लोक या रॅलीमध्ये सहभागी होण्यासाठी इथे आलेले आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी अजून या ठिकाणी लँड झाले नाहीयेत, पोहोचलेले नाहीयेत, मात्र त्याआधीच ते इतके एक्साइट झालेले आहेत की आधीच मोदींनी वाराणसीमध्ये पोहोचण्याआधी एक ट्वीट देखील केलेला आहे आणि त्या ट्वीटमध्ये हर हर गंगे असं म्हणत मोदींनी गंगेला प्रणाम देखील केलेला आहे. ही दृश्य आपण पाहतोय ती वाराणसीमधली आहेत. मोदींनी वाराणसीमध्ये पोहोचण्याआधी हे ट्वीट केलेलं आहे, हर हर गंगे असं म्हणत त्यांनी प्रणाम असं म्हटलेलं आहे गंगेला.
संध्याकाळी 6 वाजता ते गंगेची आरती देखील करणार आहेत. मात्र आता सध्या मोदींची वाट पाहणं या ठिकाणी सुरू आहे. मोदी या ठिकाणी पोहोचल्यानंतर हा सगळ्यात मोठा रोड शो जो आहे तो सुरू होणार आहे. मात्र लाखोंच्या संख्येनं लोक सध्या या रोड शो मध्ये सहभागी होण्यासाठी या ठिकाणी पोहोचलेले आहेत. ही सगळी दृश्य आपण पाहतोय, या सगळ्या दृश्यांचं आपण विश्लेषण देखील करणार आहोत आपल्या पाहुण्यांकडनं. मात्र सध्या जी काही आपण दृश्य पाहतो याच ठिकाणाहून या रोड शोला सुरुवात होणार आहे आणि हळूहळू करून जवळपास 6 तास हा रोड शो चालेल असंही म्हटलं जातं. पूर्ण ही सगळी वाराणसीची ही दृश्य आपण पाहतोय. मात्र संपूर्ण चित्र जे आहे ते या ठिकाणी आपल्याला बदललेलं दिसतं. वाराणसीचं एक कायापालट झालेला दिसतो आपल्याला वाराणसीचा आणि जिथे पाहावं तिथे मोठ्या संख्येनं लोक उपस्थित आहेत असंच दिसतं. या सगळ्यामध्ये आमचे प्रतिनिधी देखील उपस्थित आहेत. मात्र आवाज या ठिकाणी इतका मोठा आहे की तिथपर्यंत आम्ही पोहोचू देखील शकत नाही, आमचा आवाज पोहोचू शकत नाही. मात्र कशा प्रकारे इथे मोठ्या प्रमाणामध्ये सुरक्षा ठेवण्यात आली आहे, अर्थात पंतप्रधान काही वेळातच इकडे पोहोचणार आहेत आणि त्यामुळे देखील मोठा कडक बंदोबस्त या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे. ड्रोनच्या माध्यमातून देखील गंगा घाटावर या ठिकाणी नजर ठेवली जाते. ज्या ज्या ठिकाणी या रोड शोच्या वेळी पंतप्रधान पोहोचतील त्या त्या ठिकाणी अशा प्रकारची सुरक्षा जी आहे ती ठेवण्यात आली आहे. लाखोंच्या संख्येनं जवळपास 6 लाख लोक या शो मध्ये असतील, या रोड शो साठी असतील असे म्हटलं जातं. ही दृश्य आपण पाहतो ती वाराणसीमधली दृश्य आहेत. प्रचंड गर्दी त्या ठिकाणी आहे. आमचे प्रतिनिधी अभिषेक उपाध्याय आणि यशवंत देशमुख त्या ठिकाणी तुम्ही पाहताय. प्रचंड गर्दीमुळे आवाजही त्यांच्यापर्यंत पोहोचत नाही. त्याचबरोबर उन्हाळा कडक आहे आणि तापमान वाढलेलं आहे, त्यामुळे देखील प्रचंड मोठा उकाडा त्या ठिकाणी आहे. ही सगळी दृश्य खरं तर आपण सगळी कव्हर करणार आहोत. प्रत्येक क्षणाक्षणाची दृश्य आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवणार आहोत आणि या दोघांशी देखील चर्चा करण्याचा प्रयत्न आपण करणार आहोत. मात्र सध्या तरी वाराणसीमधली ही सगळी दृश्य जी आहेत ती आपण पाहतोय. एक छोटासा ब्रेक आपण इथे घेऊयात आणि आपण लगेच परत येऊया.
सगळ्यात जास्त कंजेस्टेड जे एरिया आहे त्याच्यावरून ते रोड शो होऊन आणि दशाश्वमेध घाटपर्यंत ते लोक जाणार आहे. असं प्रायमरी प्रोग्राम जे आहे ते असंच आहे. जे कार्यक्रम आहे इथे अगदी इलेक्ट्रिफाईंग आहे, लोक खूपच जास्त चार्ज अप आहे. काही एक्सपर्ट्सचं असं म्हणणं आहे की 2014 जे आहे त्याचा कम्पॅरिझनमध्ये लोक कमी आहे असं म्हणतात, पण ती पण एक वेगळी गोष्ट आहे का की 2014चा रोड शो संध्याकाळी झाला होता आणि सध्या दुपारी इथे इतकी जास्त गरमी आहे की त्याच्यामुळे टर्नआउट थोडा कमी वाटतं. पण एकदा मोदी आले त्याच्यानंतर मला असं वाटतं की जे लोक आपल्या घरीमध्ये किंवा दुसऱ्या जागावर बसलेले आहे ते बाहेर निघून आणि इकडनं जेव्हा रोड शो सुरू होणार तेव्हाच आपल्याला कळेल की कसं रिसेप्शन आहे मोदीचं त्यांचे संसदीय क्षेत्रामध्ये. आणि
आपल्याबरोबर देशमुख सर आहेत, यशवंत देशमुख. या संपूर्ण रोड शो, मोदींचा रोड शो याची संकल्पना आणि पूर्ण आखणी आणि नियोजन आपण थेट त्यांच्याशी बोलणार आहोत. सर, सांगाल की हा road show, mega road show आहे, काय नेमकी तयारी होती आणि तिला अपेक्षित प्रतिसाद तुम्हाला मिळाला असं वाटतं का?
ते प्रतिसाद जे अपेक्षित आहे ते 23 मेला करणार, पण असं वाटतं की त्याचा प्रतिसादमध्ये 2 वर्ष झाले. एक तर मला असं वाटतं की अपोजिशननी वॉकओव्हर दिला, का की 4-5 वर्ष आधी अरविंद केजरीवाल इथे आले होते, त्यावेळेला कंटेस्ट खूप जोरदार होता. पण सध्या आज प्रियंका गांधींनी वॉकओव्हर दिला आणि काँग्रेसचे कॅन्डिडेट जे अजय राय आहे, ठीक आहे, लोकल कॅन्डिडेट आहे आणि काही पुशओव्हर कॅन्डिडेट नाही आहे, पण तितका मोठा नावही नाही आहे की मोदीच्या समोर त्यांना प्रस्तुत करावं असं वाटेल. आणि महागठबंधननी जे कॅन्डिडेट दिला तर अगदीच वॉक ओव्हर कॅन्डिडेट आहे, का की ती बाई इथे सध्या मेयरच्या इलेक्शनमध्ये पण हरून गेली होती. तर त्याचा ज्या कॅन्डिडेटला मेयरमध्ये पण यश मिळालं नाही त्याला लोकसभेमध्ये कसं काय यश मिळालं हे महागठबंधनाचा कॅन्डिडेट होऊन कशा कळेल? मला वाटतं की अपोजिशननी वॉकओव्हर दिला आहे.
पण असं दिसतं आहे की गेल्या वर्षी जो रोड शो झाला त्या तुलनेत थोडा प्रतिसाद कमी दिसतो आहे.
अजून इतकी जास्त गरमी आहे, तुम्ही हे बघा, गेल्या 5 वर्षाआधी जे रोड शो झाला होता ते संध्याकाळी आणि रात्रीपर्यंत झाला होता, त्यावेळेला इतकी गरमी नव्हती. पण अजून एकदा सुरू झाला रोड शो तेव्हाच कळेल आम्हा लोकांना की हे फक्त आम्हा लोकांना जे कमी लोक दिसून राहिले सध्या दिसून राहिले की रोड शो स्टार्टिंग व्हायचा नंतर अनेक लोक तिथे जॉईन करणार आहे. ते
8 किलोमीटरचा परिसर आहे रोड शोचा, मला ते टप्पे सांगाल आणि प्रत्येकाचं वैशिष्ट्य काय आहे?
असं आहे की इकडनं रोड शो सुरू होणार तर सध्या आधी आम्ही लोक 80चा जे 80 काशीचा 80 म्हणतात, तर वाराणसीचं नाव जे आहे ते वरुणा आणि असी, अस्सी घाट इकडचा पहिला घाट जे असतं ते सगळ्यात जुना, जिकडनं तुमची पंचकोशी परिक्रमा वाराणसीची सुरू होते तो स्थान अस्सी घाट आहे. अस्सी घाटचा नंतर जे रोड शो होणार आहे त्याच्यामध्ये शिवाला येणार आहे, म्हणजे जुने जुने मोहल्ले खूप आणि जंगमबाडी येणार. आणि मग एक खूप इम्पॉर्टंट मोहल्ला आहे त्याला म्हणतात मदनपुरा. का की मदनपुरा इम्पॉर्टंट का की तिथे सगळ्यात जास्त इकडची मायनॉरिटी पॉप्युलेशन आहे. आणि त्याच्यानंतर मग गोदौलिया येणार आणि मग गोदौलिया आणि राईट टर्न करून तिकडे मग दशाश्वमेध घाट आहे जे सगळ्या लोकांना माहिती आहे. तर हे जे पूर्ण 8 किलोमीटरची रोड शो चालणार आहे त्याच्यामध्ये बनारसचे जितके प्राचीन मोहल्ले आहे, जे नावधारी मोहल्ले आहे, त्याला सगळ्यांना टच करून हे रोड शो होणार आहे.
दशाश्वमेध घाट काय वैशिष्ट्य आहे आणि गंगापूजन?
गंगापूजनचा वैशिष्ट्य जे तुम्ही आले वाराणसी, नाही आले तर मी विनम्र विनंती करतो की इलेक्शन वेगळं आहे पण वाराणसी तुम्ही या, का की जेव्हापर्यंत तुम्ही हे गंगेचे किनारे बसून तिकडे लोकांना भेटून जेव्हापर्यंत सकाळचे आंघोळ आणि संध्याकाळची आरती हे तुम्हाला मिळणार नाही तेव्हापर्यंत तुम्हाला बनारसचं काय आहे ते आकर्षण आणि ते कितका स्पिरिच्युअल ते आधार आहे ते तुम्हाला कळेल नाही. तर पूर्ण ते बघायला तुम्हाला हवं आहे.
दशाश्वमेध घाटाचं महत्व सांगाल?
देखिए, दशाश्वमेध घाट इकडचा तसा घाट आहे सगळ्यात जास्त मोठा, का की तिथे ब्रह्माजींनी त्याच्या घाटावरती पूजन केला होता. अश्वमेध 10 त्यांचा अश्वमेध केला होता. तर त्याचा पूर्ण पौराणिक वैशिष्ट्य आहे. आणि वाराणसीमध्ये का वाराणसी इम्पॉर्टंट आहे, का की पूर्ण जे 1000 किलोमीटरची लंबी पूर्ण गंगाजीची यात्रा आहे, त्याच्यामध्ये फक्त वाराणसी असं स्थान आहे जिथे गंगा उत्तरमुखी असते. उत्तरमुखी असते म्हणजे त्याचा गंगाचा प्रवाह जे आहे ते गंगोत्रीचा आपल्या मुखकडे बघतात, तेव्हाच ह्या स्थानाचा वैशिष्ट्य आहे. तर it is known as the oldest living city, म्हणजे सगळ्यात प्राचीन लिव्हिंग सिटी आहे पूर्ण विश्वासी बनारस. आणि इथे लोक जो आहे ते पण ते आपला विशेष ठेवतात. बनारसला, वाराणसीला काही आयडेंटिटी क्रायसिस तशी नाही आहे की अमेठी म्हणजे आपला नामदार कोण, आपला कामदार कोण, तर आम्ही त्या परिवाराला वोट देतो, किंवा बली आम्ही त्या परिवार, किंवा बारामती मी पवारच्या परिवाराला वोट देतो. वाराणसीचा आता इतिहास नाही आहे. वाराणसीची स्वतःची आयडेंटिटी आहे.
आणि यशवंत देशमुख जे आहेत ते सुद्धा आपल्यासोबत असे जोडलेले राहणार आहेत. आणि तिथे रोड शो सुरू झाल्यानंतर या सगळ्या रोड शोचा संपूर्ण देशभरामध्ये नेमका काय परिणाम होईल? आतापर्यंत 302 जागांवर मतदान झालेलं आहे आणि अजून 243 जागांवर, 42 जागांवर अजून मतदान बाकी आहे. आणि अशा वेळेला या रोड शोचा किती मोठा इम्पॅक्ट होणार आहे ते देखील आपण जाणून घेणार आहोत. मात्र सध्या ही दृश्य आपण वाराणसीमधली पाहतोय, लाखोंच्या संख्येनं लोक या ठिकाणी जमा झालेले आहेत. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.